नमस्कार. मालेगाव शहरातील अतिक्रमणावर चालला गजराज, रस्ते झाले मोकळे. शहरात वाढत्या अतिक्रमणाने शहराचा श्वास गुदमरला होता. त्यामुळे अतिक्रमण हटवण्याची सारखी मागणी केली जात होती. अखेर सोमवारी सकाळी 10:30 वाजता अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू केली. पक्क्या केलेल्या बांधकामावर गजराज चालला. शहरातील रस्ते मोकळे केल्याने रस्ते मोकळा श्वास घेत आहेत. मुख्याधिकारी पंकज सोनुने व नगरपंचायतीचे सर्व कर्मचारी तसेच नायब तहसीलदार अरविंद करंगळे, ठाणेदार संजय चौधरी व त्यांचे पोलीस कर्मचारी यांच्या उपस्थित तहसील कार्यालय व पोलीस स्टेशन समोरचे दोन्ही रस्ते मोकळे केले. अतिक्रमण काढताना दुजाभाव केला नाही, तरीही शहरातील अनेक मोठ्या लोकांचे अनेक वर्षांपासून केलेल्या अतिक्रमणावर कारवाई केली नाही असे लोकात बोलले जात आहे. अतिक्रमण काढल्याने अनेक हातावर पोट भरणाऱ्या छोट्या व्यावसायिकांवर मात्र उपासमारीची वेळ आली आहे. तेव्हा या लोकांना पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी केली जात आहे. तसेच तहसील कार्यालयासमोर, पोलीस स्टेशनचा परिसर व शहरातील मुख्य रस्ते यावर पुन्हा अतिक्रमण होणार नाही याची काळजी घ्यावी असे लोक बोलत आहेत. अतिक्रमणधारकांना आठवडी बाजारात पर्यायी जागा उपलब्ध करून देण्यात येईल असे मुख्याधिकारी पंकज सोनवणे, नगरपंचायत मालेगाव यांनी सांगितले आहे.